अय, मी काय म्हणस?
काय म्हणस?
अहो म्हणत लोकसना पार कांदा काढाय घ्यात, हं? कांदा काढाय घ्यात, चाळास मा टाकाय घ्यात. आपला अजून कसात काही नाही, आपला कांदा काढायचे तस का नाही मग?
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा ना, लोकसना जसे कये ना तसे कधीच करा नाही. आपण वेगळं करा ना लोकसपेक्षा.
हा ना, तेच करा ना शे. तुम्ही ऐका ना तर पार वावर शिवर सर्व इकणं पडी.
अव बदीर, आजू आपला कांदा किती दिवस ना होईना, अजून 15 दिवस लागतील त्यासले जरासं मजबूत आले हो. एप्रिल एंडले काढता येतील ना, आवडा लवकर कायशी जरासा त्या चांगला पोसाव देणार पडतीन हो. आताच फवारा मारा 4-5 दिवस पूर्वी, आता एक पाणी अजून सोडणं पडी त्याली हो. मग तो त्या जरासा मजाना बसतीन ना, समजत नाही न काय नाही. वजन तर धरतील काय एवढा लवकर काढल्यावर? हा.
अव भाव शे तसं तिकी टाकवा, नंतर काही भेटत नाही बरं.
नका का भेटे ना, खावा पुरता तर भेटे ना, जेवढं भेटे तेवढं. माणूसनी जास्त अपेक्षा बी करू नये, जेवढं शे ना तेवढा मास समाधानी राहा. आता काहीच कडे तर काहीच नाही शे, त्या बिचारास ना काय करानं, आपल्याकडे शे मापू तेवढा मास समाधानी राहावानं, म्हणा अशी म्हणणं शे.
वा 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 वा, तुम्हासारखा विचार आणि चांगला मनभाव कोणच नाही शे डायरेक्ट. वा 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 वा. तुमले शे ना एखाद दिवस पानं पानं शे आणि चांगला एखादा भगत कडे की जाणं पडी.
भगत कडे का आले? भगत कडे माले नाही गरज शे, तुमले गरज शे. तुम्हाला डोकचा मा काही बी फरक पडी जाईल शे. सा पैसा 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 पैसा. हा? हा एवढा उन्हाळा, कडक उन्हाळा शे, काय सांगा ना आता. या उन्हाळा मा जो पैसा पैसा करे ना तो कवस आवराय जाई. ज्यानं चांगलं समाधानी खाल, जेवढा शे तेवढा मा ज्यानं समाधानी मानी ना तोच खरं माणूस म्हणानं. तुम्हाला काय या काय काम ना नाही, त्यांचा पैसा पैसा करा तर एक दिवस वर निघ जातस, काय की जातस वर, बरोबर शे का नाही?
तुम्हाला ऐकीन सेनशे ना मला मेंटल दवाखाना मा भरती होई जाणं पडी.
जावाना भरती वैसन फुकटशी, सरकारनं गण योजना काढेल शे चांगल्या चांगल्या, जावानच्या का तुले?
तुम्ही असे तुम्हाच का बरं शाळपणा करता? जरासं ऐकी बी घ्यावा ना माणूस, समोरला माणूस काय सांगितलं ना काय नाही. हा, आता देतो तेवढा कांदा असे तस काय होतीन त्या 15 ट्रॅक्टर, तेवढा ड्युटी किसम पटकशीन, ताजा ताजा येते पटकशीन, तेवढंच भांडवल मोकळं होई जाय ना माणूस ना. मग पुढल्या महिन्यात लग्न शेतस दोन चार, काय रे, काय काय घेणं पडी, मग पैसा कुठून आणा?
ते कसाले एवढं चिंता करानी गरज नाही शी. आपलंच मित्रानं दुकानची जे लागे ते गी जावान. त्याला मी सांगितलं भाऊ जवळ आपला कांदा एका तिथं पैसा भेटती. तुमले कनी आकला नाही शेत, काही नाही शेत, आता चाल चालू विकी देवानं आणि नंतर घंटा आला होत बेसाना बा तुम्हाला असे म्हणणं. नंतर पैसा राहणार नाही, काही राहणार नाही, काही समजतच नाही तुमले.
हाय माणूस ना ऐकी घ्या सारखंच नाही शे, त्यान त्यांनाच तापटस आणि त्यान त्यांनाच शानपणा करस. जाऊ दे, आपलं आपलं काम पाहणं पडे.
अय, आती ये, काय म्हणस? मन म्हणस तापतट बसस, मी का मना करता सांगी रानू का? आले चांगला सांगा ना, धर्मच नाही शे. का हो मंडळी, तुम्हाला गयात का कांदा काढाय का नाही अजून? नाही, तुम्हाला कांदा काढणं चालू होती, तुम्हाला कशी शी? आता तुम्हाला कांदाना बरोबर दिवस भर यायचेतच ना, तशा आमनं नाही शी, आम्ही गण लेट लायलचेत, काय सांगा ना तुमले आता. मंडळी हो, आमना व्हिडिओ फक्त काल्पनिक होता. या नवरा बायकोना व्हिडिओमा अशी मजा काही जास्त येत नाही. तर मंडळी हो, पुढला व्हिडिओ बी एकदम जबरदस्त राहतो, तो बी पाहायला विसरू नका. मंडळी, आपला आजपर्यंत 300 व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट बी जायचेतच. तर तुम्ही लोक फक्त आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहतस, व्हिडिओ लाईक करता नाहीत, चॅनलला सबस्क्राईब करता नाहीत, फक्त व्हिडिओ पाहतस. तर मंडळी हो, आपला चॅनल खूप रीच कमी होई राहिनी, त्यांना करता तुम्ही व्हिडिओ आपला शेअर करण्याशी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याशी आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करण्याशी. मंडळी हो, भेटू तशाच एक पुढला नवीन व्हिडिओमा. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani या तुफान व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश मंडळी.